मालती काकूंना नेहमी फिरायला जायची सवय होती. आजही त्या सकाळी बाहेर फिरायला गेल्या होत्या. येताना वाटेत त्यांची जुनी मैत्रीण खूप दिवसांनी भेटली म्हणून जरा वेळ गप्पा करण्यात गेला. त्यांनी आपल्या मैत्रिणीला घरी बोलावलं तेव्हा घरचे मस्तपैकी सकाळच्या चहा नाश्ता घेत होते. मालती काकू व त्यांच्या मैत्रिणीला पाहून सुनेचा चेहरा पडला. ती तोंड पाडून किचनमध्ये गेली. तेव्हा आई आपल्या मुलाला बोलू लागल्या, अरे ही माझी मैत्रीण खूप दिवसांनी भेटली म्हणून तिला घरी घेऊन आले. जरा भूमीला चहा ठेवायला सांगशील का? तर मुलगा बोलतो, अगं आई, सकाळपासून किती काम असतात तिला, आताही किचनमध्ये कामच करत आहे, त्यापेक्षा तूच बनवून का घेत नाहीस? मुलाचे बोलणे ऐकून आई बोलते, बरं ठीक आहे, आणि मैत्रिणीला बसायला सांगून दोघींसाठी चहा बनवण्यासाठी किचनमध्ये जाते. तर सुनेची बडबड सुरू असते की घरी कोणालाही कशाला घेऊन यायचं, यांना एक काम नाहीत म्हणून दुसऱ्यांनाही कामाला लावायचं. मालती काकू सुनेच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून चहा बनवतात व मैत्रिणीसोबत चहा घेतात. काही वेळ गप्पा करून मैत्रीण काकूंचा निरोप घेऊन निघून जाते. मालती काकूंसोबत घरचे व्यवस्थित वागत नव्हते, त्यामुळे काकू नेहमीच उदास असायच्या. म्हणूनच आपला वेळ कसातरी त्या काढायच्या. येथे फारसं त्यांच्या कोणी जास्त ओळखीचं नव्हतं, पण आज योगायोगाने त्यांची मैत्रीण भेटली होती म्हणून त्या खुश होत्या. त्या सध्या त्यांच्या 2 नंबरच्या मुलाकडे राहायला असायच्या. मालती काकूंना 2 मुले होती. पूर्वी त्यांचे पती असताना आधी खूप छान चांगलं चालू होतं. घरात काका, 2 मुले आणि त्या असा त्यांचा सुखाचा संसार होता. काका काकूंनी मुलांना खूप शिकवलं, त्यांच्या पायावर उभं केलं. काका चांगल्या कंपनीत कामाला होते. गावाकडील जमीन विकून त्यांनी मोठा बंगला बांधला होता. शिवाय दागदागिने, भरपूर संपत्ती होती. त्यांना कसलीच कमी नव्हती. मुलाचे शिक्षण पूर्ण झाले. मुलांना चांगली नोकरी लागली. पुढे जाऊन दोन्ही मुलांची लग्न काका काकूंनी मोठ्या थाटामाटात करून दिली. सुरुवातीला सर्व एकत्रच राहत होते, पण नंतर दोन्ही मुलांनी त्यांचे त्यांचे वेगळे संसार उभे केले. तेव्हाही काका काकूंनी कोणताही आक्षेप घेतला नाही. मुलांना त्यांच्या मनाप्रमाणे आनंदाने जगता यावं यासाठी नेहमीच प्रयत्न केला. मग काका काकू एकटे पडले. तरी देखील ठीक सुरू होतं. काका काकू एकमेकांच्या साथीने येणारा दिवस जगत होते. अधूनमधून मुलांना भेटायला जायचे. पण पुढच्या काही वर्षातच वयोमानाने अचानक एक दिवस काका वारले. त्यानंतर काकूंची खरी परवड सुरू झाली.
त्या खऱ्या अर्थाने एकट्या पडल्या. मग त्यांना सांभाळण्यासाठी कोणीच तयार होईना. काही दिवसांनी सुरुवातीला त्यांच्या बंगल्यात मोठा मुलगा येऊन राहिला. नंतर त्याने घराचा ताबाच घेतला. घरावर फक्त आपलाच हक्क अधिकार आहे असा तो वागू लागला. आणि त्याने लहान भावाला सांगितलं की मी काय कायम आईला सांभाळणार नाही, तुमच्याकडेही आईला काही महिने ठेवावं लागेल. मग दोन्ही मुलांच्या संमतीनुसार 6 महिने मोठ्या मुलाकडे तर 6 महिने लहान मुलाकडे काकूंनी राहायचं असं ठरलं. त्यानुसार काकू आपलं सामान घेऊन कधी इकडे तर कधी तिकडे राहायला जायच्या. पण कोणाला त्यांच्याविषयी मुळीच प्रेम किंवा आपुलकी नव्हती. उगाच अडगळ झाल्यासारखं सुना त्यांच्यासोबत वागत होत्या. आणि तेथे गेल्यानंतर त्या सुना काम करून घ्यायच्या. काकूसुद्धा काही न बोलता सर्वांचे सर्व करायच्या. पण त्यांची किंमत कोणालाच नव्हती. घरात कोणी त्यांच्याशी फारसं बोलत नसायचं. म्हणून त्या बाहेर फेरफटका मारण्यासाठी जायच्या. त्या दिवशी त्या नेहमीप्रमाणे फिरायला गेल्या होत्या. पण यायला त्यांना थोडासा वेळ लागला आणि आल्यावर बघतात तर काय, घरी हास्यविनोद करत सर्वांचे जेवण सुरू होते. त्या नाहीत जेवायला याची साधी कोणी दखलही घेतली नव्हती. सूनबाई, मुलगा, त्यांची मुले मस्त जेवण करत होते. काकू घरात आल्या आणि बोलल्या की अरे थांबला का नाहीत माझ्यासाठी? पण कोणी लक्ष दिलं नाही त्यांच्याकडे. मग स्वतःच्या हाताने वाढून घेतलं त्यांनी. तोपर्यंत सगळ्यांचं जेवण झालं होतं. ते आपल्या रूममध्ये निघून गेल्या. काकूंनी एकटीनेच जेवण केलं आणि झोपायला गेल्या. घरात कोणी त्यांच्यासोबत मनमोकळेपणाने बोलत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी काकू लवकर उठल्या. सगळं आवरून देवपूजा केली. देवांना हात जोडले आणि आता आपली भेट 6 महिन्यांनी होईल असं देवाला बोलून त्या रूममधून बाहेर आल्या आणि स्वतःचे सामान आवरायला घेतलं. इकडे सूनबाईंनी चहा केला होता. त्यांनी तो घेतला. सूनबाई आज जरा जास्तच खुशीत होती, कारण आज काकूंची रवानगी मोठ्या मुलाकडे होणार होती. जेव्हा काका वारले तेव्हा घर भाड्याने द्यायचा विचार होता काकूंचा. पण मोठा मुलगा राहायला आला. मग काकूंनाही वाटलं आपल्याला आधार होईल, म्हणून त्या काही बोलल्या नाहीत. ते घर काकूंच्या नावावर होतं, हे एक चांगली बाजू होती. शिवाय काकूंचे दागिने लॉकरमध्ये त्यांच्याकडे सुरक्षित होते. सूनबाई गडबड करू लागली, अहो पटकन तयार व्हा आणि आईंना सकाळी ऑफिसला जातानाच सोडून या तिकडे. सूनबाई तिच्या नवऱ्याला म्हणाली. मग मुलगा आईला घेऊन घराबाहेर पडला. तसा सूनबाईंनी मोकळा श्वास घेतला. रिक्षा मोठ्या मुलाच्या घरी थांबली. काकू बॅग घेऊन खाली उतरल्या तसा नातू धावतच आला. आजीची बॅग घेऊन तो आत गेला. आत मोठ्या सूनबाईच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. एक दिवसही जास्त राहू देत नाही. 4 दिवस जास्तीचे तिकडे राहिल्या असत्या तर काही बिघडलं असतं का?
बरोबर 6 महिने झाले की आल्या या इकडे. बडबड करत तिने चहा केला आणि लहान मुलगा चहा लगेच घेऊन निघून गेला. तसा आई त्यांच्या खोलीत जायला निघाली. तेव्हा मोठ्या सुनेने मोठ्या आवाजातच ती बोलू लागली, आई तुम्ही त्या खोलीत जाऊ नका, ती आता मुलांची खोली आहे. आता दिवसभर तुम्ही इकडे हॉलमध्येच बसा आणि तुमचे सामान तेथे गॅलरीत ठेवून द्या आणि रात्रीही हॉलमध्येच झोपा. तेव्हा आई म्हणाल्या, मी झोपेन गं मुलांच्या खोलीत, काही अडचण नाही मला, तेवढ्यात माझाही वेळ जाईल आणि तसंही किती दिवसांनी मुलांना मी भेटत आहे. पण मुलांना अडचण होईल, कारण मुले मोठी झाली आहेत, मुलांचाही अभ्यास होणार नाही, त्यापेक्षा तुम्ही हॉलमध्ये झोपा. अगं पण माझी खोली आहे ना ती, तू अशी कशी काय मुलांना दिलीस? तेव्हा सूनबाई रागातच म्हणाली, सगळं काय तुम्हाला विचारूनच करायचं का? आता पटत असेल तर राहा इथे, नाहीतर रस्ता मोकळा आहे तुम्हाला. नाहीतर कोणाची इच्छा आहे तुमच्यासोबत राहण्याची? आणि हो, यापुढे माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही, सांगून ठेवते. एकतर सगळं ह्यांचं करायचं, वरून बोलून घ्यायचं. अशी बडबड करतच सूनबाई आतमध्ये गेली. तशा आई रडायला लागल्या. स्वतःच्याच घरात आज पुन्हा एकदा त्या पोरक्या झाल्या होत्या. त्यांचं मन एकदम भरून आलं होतं. पण काय करणार, कोणाजवळ मन मोकळं करायला जाणार, अशी जागाच नव्हती. कसं तरी त्यांनी आपलं सामान ठेवलं आणि त्या हॉलमध्ये येऊन बसल्या. समोरच काकांचा फोटो होता. फोटोकडे बघत त्यांना अजूनच रडायला आलं होतं. किती सुखाचे दिवस होते. काकांपुढे एकाही मुलाची हिंमत नव्हती बोलायची, आपल्यापुढे बोलायची. आणि आज काय झालं आहे हे काय मार्गच सापडत नाही. सर्वांना मी नकोशी झाली आहे. दर 6 महिन्यांनी इकडून तिकडे सामान घेऊन फिरत असते. मुलंही ऐकत नाहीत, काही करता पण येत नाही, असा विचार करत त्यांचे मन खूप उदास झाले होते. दुपारच्या वेळी काकू जरा वेळ तेथेच हॉलमध्ये आडव्या झाल्या. तेवढ्यात बाजूच्या घरी राहत असलेल्या काकूंची मैत्रीण त्यांना भेटायला आली. बराच वेळ दोघीही गप्पा मारत होत्या. त्यांनी काकूंना संध्याकाळची चहाचं आमंत्रण देऊन त्या गेल्या. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास काकू शेजारी गेल्या. तिकडे गेल्यावर त्या रडायला लागल्या. काय झालं आहे, कशाला वाईट वाटून घेता? बाजूच्या काकू त्यांना म्हणाल्या, आपल्याच घरात परकेपणाची वागणूक मिळत आहे. मी काय करू काही कळत नाही. तेव्हा शेजारील काकींचा मुलगा त्यांच्याजवळ बाजूलाच बसला होता. तो बोलतो, सरळ या मुलांना घराबाहेर काढा, बाकीच्या खोल्या भाड्याने द्या किंवा विका आणि ते पैसे बँकेत ठेवा व तुम्ही एका साईडच्या खोलीत राहा. त्यानंतर मग तुम्हालाही इकडे तिकडे जायची गरजही लागणार नाही आणि आम्ही आहोतच की, आम्ही तुम्हाला अंतर देणार नाही. मालती काकू दचकतच बोलतात, पण हे असं करणं मला जमेल का? मुलं ऐकतात का? आजच बघा सूनबाई किती बोलली. मला भांडण म्हटलं की घाबरायला होतं.
आणि घरात वाद नकोसे वाटतात म्हणून शांत बसते मी. तेव्हा शेजारच्या काकू म्हणाल्या, का नाही जमणार तुम्हाला? नाहीतरी तुम्हाला आताही तसंही कोण विचारत आहे? हो बरोबर आहे, पण मला दुखलं खुपलं आजारी असलं तर कोण बघेल? आणि मी मुलांशी वाईटपणा घेतला तर ते नंतर येणार नाहीत माझ्याकडे. शेजारच्या काकू त्यांना म्हणाल्या, असंही नाही तर कोण तुमच्याकडे लक्ष देते? कोणीच लक्ष देत नाही. बघा तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं आहे ते. शेवटी असं किती दिवस त्रास सहन करणार आहात? आता मालती काकू विचार करू लागल्या. दुसऱ्या दिवशी त्या जवळच्या पार्कमध्ये फिरायला गेल्या. तेथे त्या पूर्वी रोज जात असायच्या. काका काकू त्यांचा नेहमीचा ग्रुप आजही हजर होता. त्यांना बघून काकूंना खूप भरून आलं होतं. कितीतरी दिवसांनी सर्वजण भेटले होते. त्यामुळे त्यांना किती बोलू किती नको असं झालं होतं. तेव्हा त्या ग्रुपमधील त्यांच्या जवळच्या मैत्रिणीला मालती काकूंनी सर्व काही सांगितलं. ग्रुपमधील पाटील काकांचा मुलगा वकील होता. त्यांनी उद्या मुलाला विचारून सकाळी सांगतो असं काही सांगितलं होतं. त्यामुळे मालती काकू समाधानाने घरी आल्या. घरी जेवणाची तयारी सुरू होती. नेहमीप्रमाणे किचनमध्ये मदतीला न जाता काकू हॉलमध्येच बसून होत्या. त्यांच्या वाटचे काम सुनेने बाकी ठेवले होते. पण काकूंनी साफ दुर्लक्ष केलं त्याच्याकडे. किचनमध्ये काकू आल्या म्हणजे भांडी त्यांनाच घासावी लागायची. त्यांना आता हल्ली कामं होत नव्हते. सासू बसूनच आहे हे पाहून त्यांची सून बडबड करायला लागली की फक्त फुकटचं खायला हवं, इथे राहायला हवं आणि इथे राहायचं असेल तर थोडं काम करायला नको का? पण मालती काकू कोणतीही प्रतिक्रिया देत नव्हत्या. काही वेळाने जेवण झालं आणि काकू हॉलमध्येच बसून राहिल्या. आज त्यांनी भांडी घासायला देखील मदत केली नव्हती. हे घर जरी त्यांचं होतं तरी माणसे परकी वाटत होती. दुसऱ्या दिवशी पार्कमध्ये पाटील काका भेटले. येथे जवळ माझं घर आहे. माझा मुलगा घरी आहे. तुम्ही चला घरी, त्यांच्याशी बोलून घ्या. मग काकू घरी गेल्या. पाटील काकांच्या मुलाने सगळे प्रॉब्लेम काकूंचे ऐकून घेतले. तुमची तयारी आहे ना काकू एकटं राहण्याची? कारण यानंतर मुले तुम्हाला भेटायला येणार नाहीत हे गृहीत धरा. हो, माझी तयारी आहे. मग आपल्याकडचे प्रॉपर्टीचे पेपर मालती काकूंनी वकिलाला दिले. ठीक आहे, मी पुढची प्रोसेस सुरू करतो असं ते बोलले आणि काकू घरी गेल्या. काही दिवसांनी एक दिवशी मालती काकू मैत्रिणीकडे जाते असं सांगून त्या निघाल्या. पण मनात विचार करत होत्या की मी हे पाऊल उचलत आहे, पण एकटं राहावं लागेल. नाहीतरी ज्या प्रकारे मला मुले वागणूक देत आहेत त्यापेक्षा एकटं राहिलेलंच बरं होईल. ते बघून घेऊ.
असा विचार करतच त्या पोचल्या. आता पाटील वकिलांनी एक पेपर तयार करून दिला. तो पेपर काकूंच्या मुलाला पाठवून दिला. घर 8 दिवसात खाली करण्याची नोटीस दिली होती. मुलगा नोटीस वाचून घाबरून गेला. त्याने बायकोला विचारलं, आई कुठे आहे? ती बोलली, सगळे सकाळीच मैत्रिणीकडे गेल्या आहेत. अगं आपल्याला घर खाली करायला सांगितलं आहे. अगं तू आईला काही बोललीस का? नाही हो, मी कशाला काय बोलू. त्या आधीच काहीतरी ठरवून आल्या असतील. तुम्ही जाऊन त्यांना घेऊन या घरी. अगं पण कुठे गेली आहे आई? कोणती मैत्रीण? पत्ता काय माहिती आहे? पण थोड्याच वेळापूर्वी एक मुलगा नोटीस घेऊन दारावर लावून गेला. गेटवर बंगला विकणे आहे ही पाटीसुद्धा लावली आहे. आता मोठा मुलगा घाबरून गेला. त्याने लहान भावाला फोन लावला. त्याला सुचत नव्हतं काय करावं. तरी मी तुम्हाला बोलत होतो. आई अशा आहेत हे तुम्हाला कळत नाही. आज आपल्याच मुलाला नोटीस पाठवून त्याला बेघर करायला निघाल्या आहेत आणि स्वतः मात्र कुठे जाऊन बसलेत काय माहिती. सूनबाई आपल्या नवऱ्याचे कान भरत होती. अगं गप्प बस, तुमच्यामुळेच ही वेळ आली आहे आमच्यावर. जरा नीट वागता येत नव्हतं का तुम्हाला? आधी त्रास द्यायचा, मग त्याला प्रतिकार केला की अजून उलट बोलायचं. होऊन जाऊ दे आईच्या मनासारखं, मी घर खाली करतो. मग 4-5 दिवसात मुलाने घर खाली केलं आणि चावी शेजारी ठेवून तो निघून गेला. त्यानंतर मालती काकू आल्या. त्यांनी तो बंगला विकला आणि जवळच छोटं घर घेतलं. राहिलेले पैसे व दागिने बँकेत ठेवले. आता काकू खूप खुश असतात. सध्या त्यांचा दिवस आनंदाने त्या घालवत आहेत. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.